छत्रपती शिवाजी महाराज की
जय!
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
जय शिवराय मित्रांनो. तर आज आपण डुकनोजला आलो होतो आणि आजचा आपला टार्गेट डुकनोज नसून आपण लोहगडला व्हिजिट करणार आहोत. पण डुकनोजला आपल्या जो इव्हेंट आहे, अपकमिंग इव्हेंट 1 तारखेला महादुर्गा ऍडव्हेंचरचा, त्या इव्हेंटच्या रेखीसाठी आपण आलो होतो आणि अर्ली मॉर्निंग आपण ती रेखी कंप्लीट केल्यानंतर आता आपण लोहगडला व्हिजिट करणार आहोत. आणि दुपारचा वेळ आहे, खूप असं ऊन पडलं बाहेर. तर आपण सध्या कारने प्रवास करतोय. लोहगड आपल्याला 10 किलोमीटर अजून प्रवास करायचा आहे कारने. सध्या आम्ही कैरी शोधत आहोत पण भेटत तर नाहीये कैरी, कुठे दिसतच नाहीये. कैरी खाण्याची इच्छा खूप आहे.
आणि लोहगड आपल्याला दिसतोय समोरच, तो बघा आपल्याला लोहगड दिसतोय.
ओके, तो लोहगड दिसलेला फायनली गाईज आपल्याला लोहगड दिसलेला आहे आणि आपण लोहगडच्या पायथ्याशी लवकर इकडनं आपण लोणावळा साईडवरून इकडून आलो आणि इकडे आपली कार पार्क केली आहे आणि समोरच लोह सकाळी 9 ते 5 वाजेपर्यंतच टाइम दिलेला आहे इथे. 9 ते 5 लोहगड चालू असतं आणि इथून आपल्याला जायचंय डायरेक्ट वरती लोहगडला टॉपला.
आता ट्रेक चालू केलेला आहे, तर आपण जास्त ट्रेक खूप मोठा नाही, तर आपण 10 ते 15 मिनिटामध्ये आपण वरती पोहोचणार. तर आणि वरती बघायसारखं खूप काय आहे, तर तुम्हाला दाखवतो वरती गेल्यावरती.
भारत सरकार. 10 मिनिटाचा ट्रेक केल्यानंतर आपल्याला इथे एंट्रीवर आपली एंट्री फी घेतात लोहगडला. एकाची किती घेतात?
25 आहे आणि का घेतात ते विचारा त्यांना. तर का घेतात ते आपण विचारू त्यांना.
ओके, का हा तर लोहगडच्या एंट्रन्सला पर पर्सन 25 रुपये घेतात आणि
तर का घेतात ते दादा तुम्हाला सांगतील. दादा सांगा ना, 25 रुपये का घेतात? म्हणजे
काय नाही, आपले घर सजवण्यासाठी होते.
गवत सर्वांसाठी घेतात.
घर सजवण्याची पायऱ्या वगैरे काय डागडुगी सगळे.
तिथे एंट्री फी भरल्यानंतर आपण थोडा पुढे आलो आणि आपल्याला हे पूर्ण आता चांगल्या अवस्थेत दिसतंय. हे चुन्याचं घाणं आहे, म्हणजे महाराजांच्या काळामध्ये चुन्याचे घाणे असायचे, त्याचा एक पार्ट इथे पडलेला आहे. तर आता मेन एंट्रन्सला लवकरच पोहोचू, त्याआधी मी वैभवला विचारू इच्छितो. वैभव, इथे जागोजागी असे डस्टबिन वगैरे ठेवलेत आणि स्वच्छता खूप चांगली दिसते, तर पर पर्सन 25 रुपये तिथे घेतात, तर हे वर्थ आहे का नाही, तुला काय वाटतं?
हा वर्थ आहे, वर्थ आहे, कारण की आतापर्यंत तरी मी बघितलंय 10-15 मिनिटं आली ट्रेकिंग करून, स्वच्छता सर्वीकडे आहे, डस्टबिन आहेत. तर वर जाऊन बघू कसं आहे ते. उजवीकडे आहे विसापूर फोर्ट नियर बाय,
तो विसापूर फोर्ट आहे, एक्झॅक्ट लोहगडच्या समोरच विसापूर फोर्ट आहे.
आणि तुमच्या पाठीमागे तिकोना आहे, तिकडे तुंग आहे,
इकडे तिकोना आहे, ते वरून बघूच आपण. इथे लिहिलं पायऱ्यांचा वापर करा, because भरपूर ट्रेकर असतात ते इकडून कुठून पण जाण्याचा प्रयत्न करतात फोटो वगैरे साठी, पण ते रिस्की ठरू शकतं आपल्याला, म्हणून पायऱ्या इतक्या छान पायऱ्या दिल्यात, आपल्याला पायऱ्यांनीच जायचंय.
आणि आहे तुंग फोर्ट, आणि याच्या जस्ट समोर आहे तो तिकोना. आणि आपण आता आहोत.
जेव्हा आम्ही तिकोना केला होता तर तिकोनाला जाण्यासाठी हा पावना लेकला पूर्ण ट्रॅव्हल्स मारून आम्ही बाईकने गेलो होतो लास्ट टाइम, काय वैभव?
हा.
आणि हा जो लेक आहे, या लेकवर पूर्ण लेकवर साईडनं दोन्ही साईडनं कॅम्पिंग चालते, तर त्या कॅम्पिंगची पण मजा अलगच आहे. आपण कधी कॅम्पिंगला येऊ तेव्हा कव्हर करूच. संडे आज आहे आणि दुपारच्या उन्हात, भर उन्हात आपण ट्रेक करतोय. तर गडावर तर सध्या तर आता पूर्ण ट्रेकमध्ये 20 मिनिटाचा ट्रेक केला असेल, पब्लिक दिसत नाहीये वीकेंड असून पण लोहगडावर. तर बरं आहे, क्राऊड नाही येत, आपण सर्व कव्हर करण्याचा प्रयत्न करू. तर 20 मिनिटाचा ट्रेक केल्यानंतर आपल्याला लागलेला आहे गणेश दरवाजा, फर्स्ट एंट्रन्स लोहगडाचा. लोहगडचा फर्स्ट एंट्रन्स आपल्याला लागलेला आहे गणेश दरवाजा. उत्कृष्ट असं बांधकाम, लोहगडचा फर्स्ट दरवाजा आपण गणेश दरवाजा एंट्रन्स, या एंट्रन्सने आपल्याला वर जायचंय. तर चला तर मग.
मित्रांनो, लोहगड किल्ल्याची निर्मिती इसवी सन पूर्व 2000 वर्षांपूर्वी झालेली असावी असा अनुमान लावतात. सातवाहन, चालुक्य, यादव या राजवटी या किल्ल्याने पाहिल्या. इसवी सन 1489 मध्ये मलिक अहमदने निजामशाहीची स्थापना केली आणि अनेक किल्ले जिंकून घेतले. त्यापैकीच लोहगड हा किल्ला सुद्धा एक होता. इसवी सन 1665 मध्ये झालेल्या पुरंदराच्या तहात लोहगड किल्ला मुघलांच्या हा स्वाधीन केला गेला. पुढे 13 मे 1670 मध्ये मराठ्यांनी किल्ला परत जिंकला. मित्रांनो, हाच तो स्पॉट आहे जिथे प्रत्येकजण फोटोज तुम्हाला इंस्टाग्राम वगैरे फोटोज दिसतील इथे लोहगडाचे. हा स्पॉट आहे, इतका सुंदर इथे व्ह्यू आहे. इथे तटबंदी पण किती किती सुंदर अशी तटबंदी आहे इकडे गडाला. आणि हा मेन एंट्रन्सच्या त्या मेन एंट्रन्स नंतर हा दुसरा दरवाजा आहे, त्याच्यानंतर आपण गडावर पोहोचतो. अतिशय सुंदर लोहगडचा हा सेकंड. लोहगडची तटबंदी बघण्यासारखी आहे मित्रांनो, एक नंबर. हा सेकंड एंट्रन्स. अजून पण गडावर संवर्धनाचं काम चालूच असतं, because इथे अजून पण काम चालू असल्याचे दिसतंय. सेकंड एंट्रन्स पासून आपण ट्रॅव्हल्स मारून इकडून आलो आणि ट्रॅव्हल्स मारून आल्यानंतर समोर आपल्याला धान्य कुठे असं लिहिलेलं दिसतंय. तर इकडे सर्व हे इथे पाणी भरलंय, इथे सर्व धान्य कोठारे असावी महाराजांच्या काळात. हे सर्व धान्य कोठारे आणि इथे बोर्ड लावलेला आहे. तर चला, तर इकडून असा एक रस्ता वर जातो गडाच्यावर, तिथनं आपण वर जायचंय. तो सेकंड एंट्रन्स नंतर आपण ते धान्य कोठारांचा एरिया पाहिला आणि तिथून आपण ट्रॅव्हल्स मारून असं आलो. समोरच आपल्याला दिसतोय थर्ड दरवाजा म्हणजे नारायण दरवाजा, आणि या नारायण दरवाजा एंट्रन्स करून आपण डायरेक्ट गडाच्या टॉपला जायचंय. तर चला तर मग.
लोहगडचा हा फोर्थ एंट्रन्स आहे, हनुमान दरवाजा. आणि हनुमान दरवाजाचं जर तुम्ही एंट्रन्सच्या वरती बघाल तर इतके भारी भारी शिल्प कोरलेत. हे I think कमळाचं फुल वाटतंय. काय वैभव, तुला काय वाटतंय?
हा कमलाचंच फुल आहे आणि तुम्हाला प्रत्येक गडाच्या प्रत्येक दरवाजाला तुम्हाला असं बघायला मिळेल.
अतिशय सुंदर असं शिल्प कोरलेलं आहे. तर चला मित्रांनो, आज जाऊया आपण.
आणि कचरा आपापल्या बॅगेमध्येच टाका, असा फोल्ड करून, तर
नक्कीच नक्कीच. आपण जे प्लास्टिकचे बॉटल्स घेऊन येतो, कॅरी करतो पाणी पिण्यासाठी, त्याला पहिले आधी असं क्रश करा मित्रांनो आणि मग नंतर आपल्या बॅगेत टाका.
त्याच्यात झाकून. ओके,
आणि खाली गेल्यानंतर डस्टबिन खूप आहेत, तिथे टाकून द्या.
तर मित्रांनो आता आपण हनुमान दरवाजा क्रॉस करतोय आणि आपण जातोय पुढचा जागा एक्सप्लोर करायला. आणि आता बघू शकता आपल्याला पुढे महादेवाचं मंदिर आहे, त्र्यंबक तलाव आहे, 16 कोणी तलाव आहे आणि घोड्याचा पागा, लक्ष्मी कोठी आणि दर्गा, असं भरपूर काय बघायला भेटणार आहे. आणि मोस्टली इम्पॉर्टंट आपला आहे तो विंचूकडा, तर आपण एक्सप्लोर करणारच आहोत.
हा जो हनुमान दरवाजा होता इथे, तिथून आपण आत आलो आणि वरती आलो. वरती आल्यानंतर आपल्याला इथे लिहिलंय घोड्याचा पागा इकडे आहे आणि लक्ष्मी कोटी आणि दर्गा इकडे आहे. तिकडे हे सर्व आपल्याला बघायचं आहे, कव्हर करायचं आहे तिथे.
तोफा तुम्ही बघू शकता, या तोफांचा जे तुम्हाला स्ट्रक्चर इथं खाली ते आताच बनवले गेलेलं आहे, कारण की गड संवर्धन केलेलं आहे आता, त्यामुळे तुम्ही चांगल्या प्रकारे बघू शकता.
तर इकडे या रूटला आपल्याला राहायचं आहे. इथे लिहिलंय महादेवाचं मंदिर पण इकडेच आहे आणि त्र्यंबक तलाव, सोंडा कोणी तलाव. तर इकडे विंचूकडा पण इकडेच आहे, तर आपण जाऊया. हा,
पण खूप कचरा केला त्याच्यामध्ये.
तर पाण्याचं टाकं दिसलंय आपल्याला, पण पाण्याचं टाकं इथे अशुद्ध पाणी दिसतंय, म्हणजे याची संवर्धन झाले नाही, स्वच्छता झालेली नाही आहे वैभव.
हे जमिनी तो कहा खूप कचरा करतात लोक, लोकांना समजत नाही.
इकडे पाण्याच्या टाक्यांमध्ये बॉटल्स पडल्यात प्लास्टिकच्या.
विंचूकड्याकडे चाललो आपण, तर रस्ता कुठून आहे बघूया आपण. विंचूकड्याकडे जाण्याचा मार्ग.
तुझा.
हो. तर आपल्याला आता इथे आपण रेस्क्यू करण्यासाठी आपल्याला हेलिकॉप्टर पण आलेलं आहे. लवकरच तो इथे गडावर लँड होईल आणि आपल्याला घेऊन जाईल. तर आपण आलो होतो ही विहीर एक्सप्लोर करायला, पण वैभव कुठे चाललाय काय माहिती, आता कुठे जातोय हा पोरगा बघूया आपण. विहीर तर ही पाहिली आपण, आता विहीर एक्सप्लोर केल्यानंतर आपण आता इथे ट्रॅव्हल्स मारून तिथे एक दरवाजा आहे, वैभव बोलतो तो एक्सप्लोर करूया. तर विहीरचं जर स्ट्रक्चर बघाल तुम्ही तर जर पावसाळ्यामध्ये पूर्ण ही विहीर भरली आणि हिचा ओव्हरफ्लो झाला तर तिथे एक दिलेलं आहे, हे इथनं पाणी यामध्ये येतं, या कुंडामध्ये, म्हणजे ही विहीर पूर्ण भरल्यानंतर या कुंडामध्ये येतं आणि या कुंडामध्ये आल्यानंतर पाणी, बाकीचं पाणी तिथनं स्लो स्लो बाहेर जातं, म्हणजे इथं पाणी पण राहतं आणि एक्स्ट्रा पाणी येते इथून निघून जातं. तर हा स्ट्रक्चर महाराजांच्या काळामध्ये अशा लेवलची इंजिनिअरिंग होती मित्रांनो. तर चला आपण जाऊया आता शेवटचा आपला विंचूकडा कव्हर करूया. मित्रांनो लोहगड बघाल तर तुम्ही भरपूर असे पाण्याचे टाके आतापर्यंत आपण पाहिले, पण सर्व पाण्याचे टाके हे पाणी पिण्यायोग्य पाणी तरी नाहीये. कमान भागो, ये इथं लिहिलेलं आहे विंचूकडा असं, विंचूकडा, याला विंचूकडा बोलतात. आणि हा जो विंचूकडा आहे हा पूर्ण, हा जो विंचूकडा आहे हा पूर्ण तिथपर्यंत पसरलेला आहे. बट इकडे जाण्याची परमिशन सध्या नाही आहे, सध्या जाऊन देत नाही तिकडे. सो गाईज, आपला लोहगड पूर्ण एक्सप्लोअर झालेला आहे आणि आपण लोहगडावर जे जे वास्तू आहेत ते सर्व बघितलं आणि शेवटपर्यंत विंचूकड्यापर्यंत आपण एक्सप्लोअर केलं सर्व. तर तुम्हाला हा लोहगडचा ब्लॉग कसा वाटला हे तुमच्या कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे।
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज भूपती प्रजापती सुवर्ण नरपती अष्टवदान जागृत अष्टपदान वेष्टित नयन लंकार मंडित शस्त्राशस्त्र पारंगत राजनीती धुरंधर पौन प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंसल शिव सदाधीश्वर महाराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की
जय महादेव.